Armori शहरामध्ये लिंगायत देवांग समाजाची दोन हजार सातमध्ये चौडेश्वरी मंदिराची स्थापना झाली. त्यावेळेला साधं कवेलूचं मंदिर होतं. त्यानंतर समाज बांधवाने विचार करून सभा लावून आपल्या समाजाची चौडेश्वरीची स्थापना व्हावी आणि समाज बांधव एका छताखाली यावं ह्या दृष्टिकोनातून त्यावेळेला स्थापना करण्यात आली. यावर्षीचं पहिला वर्ष आहे. लिंगायत देवांग समाज हे आंध्र, कर्नाटक, ओरिसामधून आलेला समाज आहे. हम्पीला चौडेश्वरीचं मूळ उगम स्थान आहे. त्या चौडेश्वरीची आमची कुलदेवता असल्यामुळे प्रत्येक तालुक्यामध्ये त्याचं मंदिर आहे. त्या मंदिराचं आजचं हे देखावा या ठिकाणी या नवतरुण उत्साही मंडळींनी आयोजित केलेला आहे. त्या मंडळीचं धैर्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व समाज बांधवांनी, आम आरमोरीकरांनी त्या त्यांचं धैर्य वाढवण्यासाठी त्यांना सहकार्य करावं. सगळ्यांना मी देवांग समाजाच्या वतीने सगळ्यांना आपण इथं निमंत्रित करतो. आपण सायंकाळी पाच वाजता पूजेचं वेळ ठेव ठेवलेली आहे, त्या वेळेला आपण उपस्थित राहावं एवढीच मी आमच्या लिंगायत देवांग समाज आरमोरीच्या वतीने विनंती करतो.
आज आपल्या या ठिकाणी देवांग समाज हा खूप कमी समाज असलेला असा समाज आहे. हा बाहेर राज्यातून आलेला समाज आहे. तरी समाजाला प्रोत्साहन म्हणून आणि आमच्या चौडेश्वरी मातेचा उदो उदो झाला पाहिजे या याच्याने आम्ही हे सगळं सीन, नृत्य हे जे काही करत आहोत, कार्यक्रम, वेगवेगळे वा- कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. देखाव्याचा आता कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्हाला सहकार्य करून आरमोरीवासीय व इतर आमचे तालुकावासीय आणि इतर गावावरून येणारे मंडळी त्यांचे आम्ही सगळ्यात स्वागत करत आहोत आणि अ, येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत आम्ही नेहमी खूप चांगल्या पद्धतीने करणार.
अ, माता चौडेश्वरी देवस्थान अ, आरमोरी लिंगायत स- देवांग समाजाचं हे कुलदैवत असून याचं मूळ अ, हम्पी येथे, कर्नाटक येथे आहे. तर या सो यावर्षी आम्ही <clears throat> Shrikrishna लीला याचं व्यवस्थित अ, जन्मापासून तर त्याच्या कृष्ण लीलेपर्यंत हे सर्व <clears throat> या देव देखाव्यातून आम्ही अ, दाखवता दाखवित आहोत. तरी आमचं या वर्षीचं हे पहिलं वर्ष आहे, त्यामुळे <clears throat> सर्वांचे सहकार्य लाभतील अशी अ, आशा आहे.
माता चौडेश्वरी मंदिरात कृष्णलीलाची सुंदर असं देखावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय प्राध्यापक जुवारे सर, त्यांच्या सोबत आमचे मित्र अनंता खरवडे सर, प्रमोद संगवार सर आणि सर्व मित्र मित्रमंडळ, या समाजाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या वतीने आजच्या उद्घाटक महोदयाला माझी विनंती आहे, आमचं ह्या चौडेश्वरी माता उत्सव समितीच्या वतीने जे कृष्णलीलाचं आयोजन केलेले आहे त्या सीनचं उद्घाटन आदरणीय जुवारे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आरमोरी नवरात्र उत्सवात यंदा प्रथमच देवांग समाजाच्या कुलदैवत माता चौडेश्वरी मंदिरात श्रीकृष्ण लीलाचा देखावा साकारण्यात आला आहे. हा देखावा भक्तांसाठी अतिशय आकर्षणाचा विषय ठरला असून त्याचे उद्घाटन दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक गंगाधर जुवारे सर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमोद संगमवार, अनंत खरवडे, देवीदास चेटुले, अशोक दैकार, जंजालकर सर, जक्कनवार सर यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनवेळी वातावरण भक्तिभाव, उत्साह आणि आनंदाने भारावून गेला होता. समाजाच्या परंपरा आणि श्रद्धेचे दर्शन घडवणारा हा देखावा आरमोरीच्या नवरात्र उत्सवात नवा अध्याय ठरला आहे.
आकाशवाणी प्रमा आकाशवाणीप्रमाणे अ, देवकीचा जो सातवा पुत्र आहे अ, तो अ, कंसाचा वध करणारा, त्यामुळे अ, कंसाने आपल्या बहिणीला देवकीला अ, क- कारागृहात केलं आणि प्रत्येक पुत्राला ते मारत होतं. ते सीन आम्ही याच्यामध्ये दाखवलेलं आहे. यामध्ये कृष्णाचा जन्म झाल्यानंतर त्याचा क- कंस वध करेल, अ, ते यमुना नदीतून अ, त्यांना सुरक्षित स्थळी नेण्याचे हे एक आम्ही स्थान दर्शवलेले आहे आणि हुबेहूब ॲक्टिव्हिटी यावं म्हणून त्यासाठी अ, एवढे हे अ, प्रशिक्षण घेतलेले आहे. अ, यामध्ये अ, श्रीकृष्ण आपले बाललीला दाखवताना अ, जेव्हा नदीत अ, च- बॉल जाते तेव्हा अ, ते चेंडू जाते तेव्हा त्याला आणण्यासाठी खूप येतात किंवा तिथे कालिया नाग असल्यामुळे त्या नदीत जायला सर्वजण घाबरतात. तेव्हा श्रीकृष्ण आपल्या रूपात जाऊन अ, त्या कालिया नागापासून अ, बॉल आणतो. तसाच अ, कालिया नागाचा च्या फण्यावर अ, नृत्य करून त्याच्या पापातून मुक्तता करते दाखवलेला आहे. झुल्याचा आनंद मिळावा करिता आम्ही हा लक्ष्मण झुल्याचा इथं अ, अ, लावला आहे.
बिलकुल बढिया झुला, काय विषय नाही.
हो,
हा? अरे यातला
तर आम्ही अ, देखावा सादरीकरण केलेला आहे. हो, पुतना.
दूध ग्रहण
पुतना, हो. यामध्ये अ, पुतनाचा जे अ, श्रीकृष्णाला मारासाठी क कंस वेगवेगळ्या प्रकारचे राक्षस पाठवत होता, त्यामध्ये पुतना ही राक्षसीन होती. त्यामध्ये तिने एक मातेचा रूप घेऊन र- अ, श्रीकृष्णाजवळ आली, तेव्हा श्रीकृष्णाने अ, आप- तिची माया ओळखून तिचा वध केला. याचे सादरीकरण आमच्या मंडळातर्फे या यावर्षी करण्यात आलेलं आहे.
तिने नाही का?
यामध्ये कृष्णाने अ, आपले मामा जे त्याच्या श्रीकृष्णाच्या वधावर जन्मापासूनच अ, अ, ट- तुटलेले होते, अ, तेव्हा श्रीकृष्णाने अ, श्रीकृष्णाच्या मारासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे राक्षस पाठविले होते, परंतु सरते शेवटी स- सत्याचा विजय झाला आणि श्रीकृष्णाने अ, कंसाचा वध केल्याचे दृश्याचे आम्ही सादरीकरण अ, केलेले आहे. अ, ही चौडेश्वरी माता मंदिर अ, पहिले कौलारू स्वरूपाचं होतं. यामध्ये समाज बांधवांनी गोडा अ, निधी गोळा करून दोन हजार सातमध्ये याची अ, स्लॅबची व्यवस्था करण्यात आली. याचा मूळ अ, जो आहे हा कर्नाटकमधील हम्पी असून अ, लिंगायत देवांग समाजाचं हे मूळ दैवत आहे. मूळ अ, लिंगायत देवांग समाज हा कर्नाटकमधला असून अ, स्थलांतराने हा महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश अ, इथं स्थलांतरित झालेला आणि जिथं जिथं समाज गेलेला आहे तिथं तिथं माता चौडेश्वरी या देवीची अ, स्थापना करून अ, विधिवत पूजा अर्चना आणि याच्यामध्ये आम्ही लिंगायत देवांग समाज अ, मध- मधील जे समाज बांधव आहेत ते चैत्र चैत्र महिन्याची नवरात्र पण आम्ही मोठ्या उत्साहानं साजरी करतो. ज्याप्रमाणे <clears throat> सुप्त नवरात्र आहेत ती पण आम्ही सा साजरी करतो.
अशा प्रकारे आरमोरी येथील लिंगायत देवांग समाज यांच्यातर्फे माता चौडेश्वरी मंदिर येथे श्रीकृष्ण लीला हा देखावा सादर करण्यात आला आहे. श्रीकृष्ण लीलाचा हा देखावा केवळ भक्तांसाठी मनोरंजनच नव्हे तर श्रद्धा, संस्कार आणि धर्म परंपरेचे जतन करणारा प्रेरणादायी उपक्रम ठरला आहे. नवरात्री उत्सवाच्या पावन पर्वात देवांग समाजाने केलेले हे योगदान भाविकांच्या मनात कायमस्वरूपी ठसा उमटवून जाईल. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.